स्वप्नपूर्ती फौंडेशन सांगली यांचा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 2 फेब्रुवारी रोजी के स्क्वेअर या हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आला होता.
उमाशंकर जयप्रकाश ख्याती सभागृहाचे अध्यक्ष, समाजामध्ये अनेक चांगल्या पद्धतीने ते कार्यरत आहेत.
सुरुवातीला पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर झाडाला रोपाला पाणी घालून या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले.
त्याचबरोबर श्याम कांबळे, कोल्हापूरचे कांबळे साहेब, आपल्या सुद्धा आपण पुढे येऊया. आपल्या शुभ हस्ते रोपाला पाणी घालून या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा आपण केलेला आहे.
त्यानंतर स्वप्नपूर्ती फाउंडेशनने काही सामाजिक कार्याचे अल्बम केलेले आहेत, त्याचे प्रदर्शन करण्यात आल्यानंतर प्रमुख पाहुणे विनायक कुलकर्णी यांचा सन्मानचिन्ह देऊन सुरुवातीला गौरव करण्यात आला.
त्याचबरोबर KB Subbanna, RDPL limited संचालक, त्याचबरोबर
त्यानंतर जमलेले इतर सर्व प्रमुख पाहुणे यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. स्वप्नपूर्ती फौंडेशन ही एक सामाजिक संस्था असून या संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत अजित माने हे विविध सामाजिक कार्यासाठी सतत कार्यरत असतात आणि त्यांची विविध उपक्रम हे समाजातील तळागाळापर्यंत असलेल्या लोकांच्यासाठी ते राबवतात.
सन्मान आपण इथे करणार आहोत आणि आपल्या फाउंडेशनची माहिती सुद्धा.
आणि यावर्षी त्यांनी दिव्यांगासाठी एक प्रकल्प राबवण्याचे ठरवले आहे आणि त्यासाठी त्यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये त्याची माहिती दिली. त्यानंतर प्रमुख पाहुणे विनायक कुलकर्णी यांचे मनोगत त्यांनी व्यक्त केले.
नमस्कार. आजचा हा स्वप्नपूर्ती फाउंडेशनचा पुरस्कार वितरण समारंभ आणि त्यांनी काढलेल्या अल्बमचा आज शुभारंभ झालेला आहे. श्री अजित माने हे स्वप्नपूर्ती फाउंडेशनचे अध्यक्ष असून गेले 6-7 वर्ष ते हे फाउंडेशन चालवतात. तर समाजामध्ये बऱ्याचशा फाउंडेशन आहेत किंवा बऱ्याचशा संस्था आहेत, पण तळागाळापर्यंत पोचून समाजातील अगदी गरजू किंवा गरीब जे विद्यार्थी आहेत किंवा जे लोक आहेत त्यांच्याकडे पाहण्याचा सर्वच फाउंडेशनचा दृष्टिकोन असतो असं नाही. पण ह्या फाउंडेशनचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी समाजातील तळागाळापर्यंत जाऊन त्यांनी आपलं कार्य गेले 6 ते 7 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून अशा सामाजिक कार्य करणारे किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांना ते पुरस्कार देतात. फक्त त्यांच्या नावाकडे किंवा त्यांच्या योग्यतेकडे न बघता त्यांची खरी योग्यता किंवा त्यांचं खरं काम पाहून त्यांना पुरस्कार दिला जातो. आणि अजित माने यांची माझी गेले 6-7 वर्ष ओळख आहे. फक्त ते या एवढ्या क्षेत्रातच नाही आहे, तर फाउंडेशनच्या शिवाय सुद्धा ॲक्टिंग किंवा मीडिया याच्या माध्यमातून ते सुद्धा लोकांच्यापर्यंत जे समाजामधले जे काही आज आपल्याला काही गोष्टी अशा दिसून येतात की ज्या समाजाच्या दृष्टीनं घातक आहेत. उदाहरणार्थ आत्ता आपण अल्बम बघितला की कचरा टाकू नये किंवा रस्त्यावर थुंकू नये, तर असे जे विषय आहेत हे लोकांच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या मीडिया किंवा संस्था फार कमी आहेत. तर अशा ह्या अल्बमच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची जी कला आहे ती या लोकांच्याकडे आहे किंवा दिव्यांगांच्याबद्दल जे प्रेम त्यांना वाटतं, कारण त्यांच्या संस्थेमध्ये काम करणारे जे फोटोग्राफर किंवा जे एडिटर आहेत आपले रिदम पवार, मी खास रिदम पवारांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा, कारण त्यांच्याकडे जर बघितलं तर आपण कल्पना करू शकणार नाही की त्यांचा इतका उत्साह, त्या एवढ्या तरुण वयामध्ये समाजापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचून काम करायचं. आणि मी अक्षरशः त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आम्ही आमच्या अल्बमसाठी तुळशी धरणाच्या बॅक वॉटरला गेलो होतो. भिंतीवरून चढायचं म्हणजे आमच्यासारख्या माणसाला कसरत होती, तर तिथं ते शूटिंग घ्यायचं तयारी किंवा कुठेही अगदी त्यांना जायला लागू दे. तर रिदम पवारांच्यासारखा जर मनुष्य आपल्या समाजाला मिळाला किंवा आपल्याला जर ह्या कार्यात मिळाला तर आपल्याला काहीच अशक्य नाही. आणि समाजातल्या बऱ्याच लोकांच्याकडे पैसा आहे पण तो कुणाकडे द्यायला पाहिजे किंवा कुणाला दिला पाहिजे हे त्यांना समजत नाही. तर अशा जे होतकरू किंवा जे तरुण रक्त आहेत आणि ज्या समाजाकडे ह्या दृष्टीनं पाहतात की समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं पाहिजे. प्रत्येकजण फक्त आत्तापर्यंत जे आपले राजकीय नेते आहेत किंवा जे काही बरेचशा संस्था आहेत त्या फक्त नावाला ते बोलतात पण प्रत्यक्षात कृतीमध्ये आणत नाही. तर ही सामाजिक संस्था कृतीमध्ये आणून दाखवते आणि समाजाला एक दिशा देण्याचं काम हे लोक करतात की तुम्ही आज काय केलं पाहिजे, आपल्याकडे काय केलं पाहिजे, काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे. आणि समाजातल्या लोकांच्याकडे जो पैसा आहे तो फक्त बँकेत व्याज मिळवण्यासाठी न ठेवता तो जर तुम्ही समाजातल्या अशा घटकांना जर आपण दिला तर आयुष्यभर ते तुमचे ऋणी राहतील. आणि ह्यांचा हा जो दिव्यांगासाठी प्रोजेक्ट आहे तो खरोखरच वाखाणण्यासारखा आहे, कारण दिव्यांगांना बरेचसे लोक त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहतात किंवा हे काय करणार आहेत, पण ते करू शकतात. आणि असे एक परमेश्वरानं अशी एक योजना करून ठेवली आहे की जे लोक दिव्यांग आहेत त्यांच्याकडे जास्त कला आहे. तुम्ही बघा, अंध लोक हे म्युझिकमध्ये किंवा ह्याच्यामध्ये सिस्टीममध्ये पुढे आहेत, कलाकार कलामध्ये त्यांच्याकडे विशेष कला असते आणि त्यांना एक जरी बाजू त्यांची नसली तरी ते इतर बाजूनी समाजापर्यंत पुढे पर्यंत येत असतात. आणि अशा लोकांना ओळखून आपल्या समाजानं अशा लोकांना पुढे आणलं पाहिजे की जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांच्या समाजामध्ये त्यांच्यामध्ये कमतरता राहिली नसली पाहिजे किंवा ते मानानं त्यांना जगता आलं पाहिजे. आणि यासाठी ज्या वेळेला आपला देश किंवा स्वप्नपूर्ती फाउंडेशनचे अजित मानेंच्या सारखे लोक जर आपल्याकडे असे एक 10-20 संस्था असतील तर या दिव्यांग लोकांना किंवा आपल्या समाजामध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही किंवा लोकांच्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्ती आपल्याला समाजातून काढून टाकायच्या आहेत. परदेशामधले लोक पुढं का आले? कारण ते त्यांच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला महत्त्व दिलं जातं, प्रत्येक जीवनाला महत्त्व दिलं जातं आणि हे आपल्याकडं यायला फार वेळ लागणार आहे. त्यांच्याकडं फक्त स्प्लिटिंग केलं किंवा जर लिफ्टमध्ये वगैरे कुठं थुंकलं तर 50-50 हजार रुपये दंड आहे. कॅमेऱ्यामध्ये फक्त जो मनुष्य दिसला किंवा आपला एखादा वाहतुकीचा नियम मोडला तर तिथं कोर्ट कारवाई नाही, डायरेक्ट तुरुंगवास किंवा दंड. तर ह्या गोष्टी आपल्याकडे येणार नाहीत, पण आपणच आपल्या लोकांना ज्या वेळेला जर ह्या दाखवून दिलं की तुम्ही हे चुकीचं करताय, हे तुम्हाला जरी वाटलं नाही तरी हे चुकीचं आहे आणि हे पुढच्या समाजाला किंवा पुढच्या पिढीला कोणीतरी सांगितलं पाहिजे, त्याशिवाय ते कळणार नाही. प्रत्येकाला समजतं पण आचरणात कोण आणत नाही. आपण पारायण करतो, देवाच्या पोथ्या वाचतो, आपण देवाचे महाप्रसाद करतो, देवाची पूजा करतो, देवासाठी आपण तीर्थयात्रेला जातो, पण देवाने काय सांगितलंय हे कोणीही लक्षात ठेवत नाही की परमेश्वराला सगळी लेकरं सारखी आहेत. परमेश्वराने वरून जन्माला घालताना असं काही विचार केलेला नाही की हा एखाद्या खेडेगावात किंवा हा एखादा शहरात जन्माला येईल किंवा हा झोपडपट्टीत जन्माला येईल. त्यानं जन्माला घालताना सगळ्यांना असंच घातलेलं असतं की तो ह्या पृथ्वीवर उत्तम प्रमाणे मानानं जगला पाहिजे, त्याला त्याचं जीवन सार्थक झालं पाहिजे आणि तो परमेश्वराची सगळी लेकरं सारखी आहेत. जसं आईला 4 मुलं जर असतील तर त्यातला एक मुलगा जर अपंग असेल आणि दुसरा मुलगा जर सदृढ असेल किंवा तो जर कोट्यावधी असेल तर आईचं लक्ष त्या अपंग मुलाकडे किंवा जो गरीब आहे त्याच्याकडे असतं. तसंच परमेश्वराचं लक्ष सुद्धा हे गरीब लोकांच्याकडे असणार आहे, गरीब मुलांच्याकडे असणार आहे. हा जर विचार समाजातल्या प्रत्येक माणसाने केला तरच त्याच्या खिशातून पैसे निघतील किंवा बँकेतून आपल्याला एक, माझ्या बँकेत एक 10 लाख रुपये आहेत, मला 10 लाख रुपये द्या असं मी म्हणत नाही, 1000 रुपये द्या, 1% तुमच्या उत्पन्नाचा द्या, पण तुम्ही अशा लोकांच्यासाठी द्या की जे खरोखर त्याचा विनियोग त्या कारणासाठी करू शकतील. आणि यासाठी अजित मानेंचं मला खरोखर त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया की त्यांचा जो उद्देश आहे समाजापुढे ह्या सगळ्या गोष्टी आणण्याचा आणि तो प्रामाणिक आहे. आणि खरोखर मला फार वाईट वाटतं की जे खरोखर धडपडी लोक आहेत किंवा मनापासून काम करणारे लोक आहेत, अशा लोकांनाच लोक म्हणजे पाठिंबा देत नाहीत किंवा सहकार्य करत नाहीत. एखाद्या कोट्याधीशाला ते आणि 10 लाख देतील देणगी किंवा एखाद्या चांगल्या आश्रमाला 50,000 लाख रुपये देणगी देतील, पण अजित मानेंच्या सारखा जर मनुष्य गेला तर 5,000 रुपये सुद्धा देणार नाही. तर हे समाजातून आपल्याला काढून टाकायचं आहे. आपल्याला समाजाला काहीतरी वेगळेपण द्यायचं आहे आणि आपल्याला समाजामध्ये परिवर्तन करायचं आहे. आणि मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण मला गेले 12 वर्ष मी रिटायर झाल्यापासून हेच काम करतो की झोपडपट्टीमधल्या अगदी कमीत कमी जिथं कुठल्याही गरजा त्या लोकांना मिळणार नाही किंवा त्यांच्या गरजा भागवल्या जाणार नाहीत, अशा झोपडपट्टीमध्येच आम्ही काम करतो. आमच्या दिवाळीचा प्रत्येक दिवाळी सण दिवाळी आम्ही झोपडपट्टीत साजरी करतो. आमचे वाढदिवस आम्ही झोपडपट्टीत साजरी करतो. आणि यापैकी एखादा जरी तुम्हाला कोणालाही काही घेता आलं की आपण फक्त 1% द्या तुम्ही तुमच्या उत्पन्नाच्या, जे लोक खरोखर धडपडी आहेत, जे करणार आहेत आणि जे समाजासाठी काहीतरी करू इच्छितात, तर अशा आपण अजित माने यांच्या ह्या फाउंडेशनला आपण सर्वांनी भरभरून त्यांना साथ देऊया, त्यांच्यासाठी शुभेच्छा देऊया. आणि खरोखर अशा संस्था सगळीकडे प्रत्येक शहराशहरामध्ये होऊ देत की जेणेकरून आपला देश हा महान व्हायला किंवा आपलं जे स्वप्न आहे देशाचं की सुजलाम सुफलाम, हे व्हायला आपल्याला फार वेळ लागणार नाही. आणि आपण त्या दृष्टीने हे पहिलं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. तर खूप खूप छान उपक्रम ते करतात. प्रत्येक वर्षी त्यांचा पुरस्काराचा कार्यक्रम असतो आणि त्याला मला आवर्जून ते बोलवतात. त्यांच्या वेब सिरियल आहेत, वेब सिरियलच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून ते लोकांच्या समोर अशा काही गोष्टी आणतात की त्यातून समाज परिवर्तन झालं पाहिजे. फक्त उत्पन्न पैसा मिळवणे हाच फक्त त्यांचा उद्देश नाही आहे. तर आपण त्यांना खूप सदिच्छा देऊ. मी माझ्यातर्फे त्यांना, माझ्या इथं सौ पत्नी वृषाली कुलकर्णी आले आहेत, माझी भाची आलेली आहे आणि आम्ही सर्व परिवार, आमच्या सर्व परिवार, माझ्या मुलीचे सासरे आलेले आहेत, आम्ही सगळेजणच त्यांच्या या कार्यासाठी भरघोस सदिच्छा देतो आणि त्यांना यश पुढील कार्यासाठी लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
तुझ्या विना जगुनी अर्थ तरी काय, मायेचा या हात तुझा फिरवना गमाय. तुझ्या विना जगुनी अर्थ तरी काय, मायेचा या हात तुझा फिरवना गमाय. कुशीमध्ये तुझ्या घेना मला माय, कुशीमध्ये तुझ्या घेना मला माय. जीव तुझ्यासाठी तडफडतो हाय, जिता तिथं दिसे मला, हो जिता तिथं दिसे मला माझी र भोळी माय. देवा धरला तुझा पाय, माझी परत देना माय, परत देना माय, माझी परत देना माय. देवा धरला तुझा पाय, माझी परत देना माय, परत देना माय, माझी परत देना माय.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकराजा छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः अभिवादन करते. आणि आज स्वप्नपूर्ती फाउंडेशनच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, म्हणजे आज आपल्या सामाजिक कार्यामध्ये जी काही ठसा उमटवलेले माननीय माने सर यांनी जे काही आपल्याला इथं पिक्चर जे उभं केलं की तळागाळापर्यंत पोच करत असताना आपल्या सर्वांचे हात त्यांच्या पाठीशी असणं खूप गरजेचं आहे. आणि यामध्ये मोलाचं जे सहकार्य नेहमी मी एक गोष्ट या ठिकाणी मांडू इच्छिते की इथं उपस्थित असणारे मान्यवर माननीय विनायक सर यांच्याविषयी मी थोडंसं बोलणार आहे, कारण आपल्याकडे जे सिनियर लोक आहेत त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं असतं, खूप काही त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळत असते. आणि खरंच आपल्याबरोबर जर सिनियर्स असतील, ज्येष्ठ असतील, तर त्यांनी काही जे काही त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या लाईफमध्ये अडीअडचणींना मात केले, त्या अडचणी येऊ नयेत म्हणून कायमपणे आदर्श असणारे आमचे विनायक सर यांच्या माध्यमातून बरेच आपण कार्यक्रम घेतले. माझी ओळख थोडक्यात सांगायची विसरून गेले मी. मी संस्था आपण कार्यरत आहोत. वेगवेगळ्या जे आता मगाशी माने सरांनी इथं पिक्चरमध्ये दाखवलं, चित्रामध्ये दाखवलं की वाडी वस्तीमध्ये जात असताना जे काही काम त्यांनी केलेलं आहे या पद्धतीचं काम आपल्याही संस्थेचं चालू आहे. त्याचबरोबर तृतीयपंथीय जे ट्रान्सजेंडर आहेत या ट्रान्सजेंडरवरती सुद्धा आपलं काम चालू आहे, सिनियर सिटीजन काम चालू आहे. माने सरांना मी विनंती करते की कुठलंही काम आपण करत असताना, म्हणजे जे काही सामाजिक काम आहे या सामाजिक कामामध्ये आपण एकट्याने काम करू शकत नाही, आपल्याला सर्वांचे हात पाठीशी असणं गरजेचं आहे. आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर आहेत, हिरे आहेत, त्याचबरोबर आपण सर्व उपस्थित आहात. आपण सर्वांच्या सहकार्याने या सामाजिक सहकार्यामध्ये मोलाचं योगदान देऊया. आणि सरांना विनंती आहे की नक्कीच सर सुरभी फाउंडेशन आपल्या पाठीशी कायम उभे राहील. ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय की नाही मॅडम आपल्याला इथं थोडी अडचण येते किंवा काही गावांमध्ये काम करत असताना तुम्हाला कोणती असेल, आता दिव्यांगाच्या बाबतीत तुमचं जे काम आहे ते खूप मोलाचं आणि मोठं काम आहे. दिव्यांगाच्या बाबतीत सुद्धा आपण अलिम्कोसारख्या संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच उपकरणं आपण दिलेली आहेत. तर ज्या ज्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या <laughs> मुलगीचा जिथं जिथं तुम्हाला उपयोग होईल किंवा जिथं जिथं सहकार्य तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही नक्की हक्काने सांगावं. आणि तुमच्या या स्वप्नपूर्ती फाउंडेशनला मी सुरभी फाउंडेशनच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करते. आणि इथं आम्हाला सर्वांना जे बोलवलं आमच्या पाठीशी लढ म्हणण्यासाठी, म्हणजे हे पुरस्कार जे आहेत हे पुरस्कार घेऊन नुसतं जाऊन खुर्चीत बसायचं नाही आहे, कारण अजून उभारी येते, अजून काम करायची उभारी येते, अजून नव्याने चालण्याची उभारी येते. आणि नक्कीच तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहाल आणि आपण एक हातात हात घालून एक चांगली सांगड निर्माण करून मान्य विनायक सरांच्या प्रेरणेने म्हटलं तरी चालेल, आपण इथून पुढच्या वाटचाल करू. आणि या स्वप्नपूर्ती फाउंडेशनला मी सहर्ष हार्दिक शुभेच्छा देते. Thank you very much. संस्था आपण कार्यरत आहोत. वेगवेगळ्या जे आता मगाशी माने सरांनी इथं पिक्चरमध्ये दाखवलं, चित्रामध्ये दाखवलं की वाडी वस्तीमध्ये जात असताना जे काही काम त्यांनी केलेलं आहे या पद्धतीचं काम आपल्याही संस्थेचं चालू आहे. त्याचबरोबर तृतीयपंथीय जे ट्रान्सजेंडर आहेत या ट्रान्सजेंडरवरती सुद्धा आपलं काम चालू आहे, सिनियर सिटीजन काम चालू आहे. माने सरांना मी विनंती करते की कुठलंही काम आपण करत असताना म्हणजे जे काही सामाजिक काम आहे या सामाजिक कामामध्ये आपण एकट्याने आपण काम करू शकत नाही, आपल्याला सर्वांचे हात पाठीशी असणं गरजेचं आहे. आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर आहेत, हिरे आहेत, त्याचबरोबर आपण सर्व उपस्थित आहात. आपण सर्वांच्या सहकार्याने या सामाजिक सहकार्यामध्ये मोलाचं योगदान देऊया. आणि सरांना विनंती आहे की नक्की सर सुरभी फाउंडेशन आपल्या पाठीशी कायम उभे राहील. ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की नाही मॅडम आपल्याला इथं थोडी अडचण येते किंवा काही गावांमध्ये काम करत असताना तुम्हाला कोणती असेल, आता दिव्यांगाच्या बाबतीत तुमचं जे काम आहे ते खूप मोलाचं आणि मोठं काम आहे. दिव्यांगाच्या बाबतीत सुद्धा आपण अलिम्कोसारख्या संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच उपकरणं आपण दिलेली आहेत. तर ज्या ज्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या <laughs> मुलगीचा जिथं जिथं तुम्हाला उपयोग होईल किंवा जिथं जिथं सहकार्य तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही नक्की हक्काने सांगावं. आणि तुमच्या या स्वप्नपूर्ती फाउंडेशनला मी सुरभी फाउंडेशनच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करते. आणि इथं आम्हाला सर्वांना जे बोलवलं आमच्या पाठीशी लढ म्हणण्यासाठी, म्हणजे हे पुरस्कार जे आहेत हे पुरस्कार घेऊन नुसतं जाऊन खुर्चीत बसायचं नाही आहे, कारण अजून उभारी येते, अजून काम करायची उभारी येते, अजून नव्याने चालण्याची उभारी येते. आणि नक्कीच तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहाल आणि आपण एक हातात हात घालून एक चांगली सांगड निर्माण करून मान्य विनायक सरांच्या प्रेरणेने म्हटलं तरी चालेल, आपण इथून पुढच्या वाटचाल करू. आणि या स्वप्नपूर्ती फाउंडेशनला मी सहर्ष हार्दिक शुभेच्छा देते. Thank you very much.
जोरदार टाळ्या प्लीज त्याच्यासाठी देऊया. धन्यवाद.